नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पद आणि त्या पदावर झालेल्या महत्त्वाच्या नियुक्त्या, ज्या काही मागील 4-5 महिन्यातील महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत बघा, तर त्या सर्व नियुक्त्या आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण सर्व पद हे अतिशय महत्त्वाचे आपण इथे कव्हर केलेले आहेत, ज्यामध्ये बघा परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पहिलाच IMP आहे बघा, शोमिता बिश्वास. तर शोमिता बिश्वास यांची महाराष्ट्राच्या पहिल्या महिला प्रधान मुख्य वनरक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. दुसरा आहे जय शाह. जय शाह बघा ICCचे अध्यक्ष बनलेले आहेत. तिसरा आहे प्रीती सुदान. तर प्रीती सुदान ह्या UPSCच्या अध्यक्ष बनल्यात बघा, UPSCच्या अध्यक्ष. चौथा आहे रजनीश शेठ. तर रजनीश शेठ हे MPSCचे अध्यक्ष आहेत, MPSCचे अध्यक्ष. पुढचा आहे गोविंद मोहन. गोविंद मोहन हे केंद्रीय गृह सचिव बनलेले आहेत, गोविंद मोहन. पुढचा आहे वायुदल प्रमुख, सॉरी वायुदल उपप्रमुख. तर वायुदल उपप्रमुख बनलेले आहेत तेजिंदर सिंह. पुढचा आहे चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी, CH Shetty असं शॉर्ट फॉर्म आहे बघा, तर ते बनलेले आहेत SBIचे अध्यक्ष, SBIचे अध्यक्ष. पुढचा आहे राजेश कुमार सिंह. तर राजेश कुमार सिंह यांची भारताचे संरक्षण सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. TV Ravichandran. तर TV Ravichandran यांची भारताचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे TV Ravichandran यांची. पुढचा आहे राजविंदर सिंग भाटी. तर राजविंदर सिंग भाटी यांची CISF प्रमुख पदी नियुक्ती करण्यात आली आहे राजविंदर सिंग भाटी यांची. त्यानंतर अनिश दयाल सिंह. तर अनिश दयाल सिंह यांची CRPFच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे अनिश दयाल सिंह यांची. पुढचं आहे प्रदीप सिंह खरोला. तर प्रदीप सिंह खरोला यांची नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे प्रदीप सिंह खरोला यांची. पुढचा आहे अजिंक्य नाईक. तर अजिंक्य नाईक यांची महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे अजिंक्य नाईक यांची. शॉर्ट फॉर्ममध्ये MCA म्हणतात बघा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला. पुढचा आहे जगदंबिका पाल. तर जगदंबिका पाल यांची JPC समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे जगदंबिका पाल यांची. पुढचा आहे नीता अंबानी. तर नीता अंबानी या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेच्या सदस्यपदी नियुक्ती झालेल्या आहेत बघा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेच्या सदस्यपदी.
पुढचं आहे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या अध्यक्षपदी रजनीश नारंग यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचं आहे संजीव रैना. तर संजीव रैना यांची इंडियन तिबेटियन बॉर्डर पोलीसच्या ॲडिशनल डायरेक्टर जनरलपदी म्हणजेच ADG पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. संजीव रैना यांची Indian Tibetan Border Police ITBP. ITBPचे प्रमुख कोण आहेत तर राहुल रसगोत्रा आणि ॲडिशनल डायरेक्टर जनरल कोण बनले तर संजीव रैना. पुढचं आहे V Satish Kumar. तर हे बनलेले आहेत इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे अध्यक्ष बनलेले आहेत V Satish Kumar. पुढचा कपिल देव आहेत, जे माजी क्रिकेटर आहेत बघा. 1983च्या नेतृत्वात, यांच्याच नेतृत्वात भारताने वर्ल्ड कप जिंकला होता, कपिल देव यांच्या नेतृत्वात. तर प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनलेले आहेत कपिल देव. पुढचा आहे TR Sharma. TR Sharma बनलेले आहेत इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूटचे संचालक बनलेले आहेत TR Sharma. पुढचा आहे DK Sunil. तर DK Sunil Hindustan aeronautics लिमिटेडचे अध्यक्ष बनलेले आहेत DK Sunil. पुढचा आहे भारताचे माजी क्रिकेटर VVS Laxman. तर हे बनलेले आहेत राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमीचे प्रमुख. पुढचा आहे अशोक कुमार सिंह. तर अशोक कुमार सिंह बनलेले आहेत एसिकचे महासंचालक. पुढचा आहे P Anil Kumar. P Anil Kumar बनलेले आहेत अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे महासचिव बनले आहेत P Anil Kumar. पुढचा आहे साधना सक्सेना नायर. या बनलेल्या आहेत आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG, director general बनलेल्या आहेत साधना सक्सेना नायर. पुढचा आहे डॉक्टर संजय जायस्वाल. तर हे बनलेले आहेत संसदेच्या अंदाज समितीचे अध्यक्ष बनले आहेत संजय जायस्वाल. पुढचा आहे मोहम्मद युनुस. मोहम्मद युनुस हे जे काही बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार स्थापन झाले तर त्याचे प्रमुख किंवा आपण पंतप्रधान म्हणू शकतो, तर ते बनलेले आहेत मोहम्मद युनुस. कोणत्या देशाचे तर बांगलादेश या देशाचे. पाकिस्तानचे पंतप्रधान कोण बनले आहेत? शाहबाज शरीफ. रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी कितव्यांदा निवड झालेली आहे व्लादिमीर पुतीन यांची? तर पाचव्यांदा निवड झालेली आहे. पुढचा आहे KC Venugopal. तर KC Venugopal हे बघा संसदेच्या लोकलेखा समितीचे अध्यक्ष बनले आहेत KC Venugopal. पुढचा आहे रवी अग्रवाल. रवी अग्रवाल हे केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ अध्यक्ष बनले आहेत रवी अग्रवाल. पुढचा आहे इक्बाल सिंह चहल. तर इक्बाल सिंह चहल यांची गृह विभाग अतिरिक्त मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे नासकोमचे अध्यक्ष बनलेले आहेत सिंधू गंगाधरन. पुढचा आहे एम सुरेश. एम सुरेश बनलेले आहेत एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष. पुढचा आहे मॉर्ने मॉर्केल. तर मॉर्ने मॉर्केल भारतीय गोलंदाजी प्रशिक्षक बनलेले आहेत. गोलंदाजी बॉलिंग कोच बनलेले आहेत मॉर्ने मॉर्केल. पुढचा आहे बी श्रीनिवासन. तर बी श्रीनिवासन NSGचे अध्यक्ष बनले आहेत, नॅशनल सिक्युरिटी गार्डचे अध्यक्ष. त्यानंतर पुढचा आहे ओम बिर्ला. तर ओम बिर्ला हे 18व्या लोकसभेचे अध्यक्ष बनलेले आहेत ओम बिर्ला. DY Chandrachud हे बघा भारताचे 50वे मुख्य सरन्यायाधीश आहेत. हिरालाल समरिया. हिरालाल समरिया हे भारताचे मुख्य माहिती आयुक्त आहेत बघा सध्याचे. नरेंद्र मोदी नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. आता उपाध्यक्ष कोण आहेत नीती आयोगाचे? तर सुमन बेरी हे उपाध्यक्ष आहेत नीती आयोगाचे. त्यानंतर पुढचं आहे अजित डोवाल. तर अजित डोवाल हे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत अजित डोवाल. परराष्ट्र मंत्री कोण आहेत भारताचे? तर एस जयशंकर हे भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत. पुढचा आहे व्ही अनंत नागेश्वरन. तर हे आहेत भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत व्ही अनंत नागेश्वरन. सतीश कुमार कोण बनलेले आहेत? तर बघा भारतीय रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष बनलेले आहेत सतीश कुमार. त्यानंतर रेखा शर्मा. रेखा शर्मा आहेत राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष. पुढचा आहे डॉक्टर उन्नीकृष्णन नायर. हे आहेत विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक आहेत डॉक्टर उन्नीकृष्णन नायर. त्यानंतर हिमांशू पाठक. तर हे आहेत भारतीय कृषी संशोधन परिषदेचे अध्यक्ष आहेत हिमांशू पाठक. पुढचा आहे मनोज यादव. तर मनोज यादव हे रेल्वे सुरक्षा बल म्हणजेच RPFचे प्रमुख आहेत मनोज यादव. पुढचा आहे PT Usha. PT Usha आहेत भारतीय ऑलिम्पिक संघाचे अध्यक्ष आहेत PT Usha. CEO कोण आहेत? तर रघुराम अय्यर आहेत CEO. पुढचा आहे सिद्धार्थ मोहंती. तर सिद्धार्थ मोहंती हे LICचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत सिद्धार्थ मोहंती. त्यानंतर धीरेंद्र ओझा. तर धीरेंद्र ओझा हे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो PIBचे महासंचालक आहेत धीरेंद्र ओझा. त्यानंतरचा पुढचा आहे तपन कुमार डेका. तर तपन कुमार डेका हे IB प्रमुख आहेत बघा, IB प्रमुख. सदानंद दाते हे NIA प्रमुख आहेत, NIA प्रमुख. त्यानंतर डॉक्टर BN Gangadhar. तर हे आहेत राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर BN Gangadharan.
पुढचा आहे सुजाता सौनिक. तर सुजाता सौनिक या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. सुजाता सौनिक सध्या कोण आहेत? तर त्याच आहेत. विक्रम मिस्त्री भारताचे नवे परराष्ट्र सचिव बनलेले आहेत विक्रम मिस्त्री. अतुल चौधरी ट्रायचे नवे सचिव बनलेले आहेत, अतुल चौधरी ट्रायचे. त्यानंतर IAS Rakesh Ranjan, तर हे बनलेले आहेत स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच SSCचे अध्यक्ष बनले आहेत IAS Rakesh Ranjan. त्यानंतर मार्क रुट्टे नाटोचे महासचिव बनलेले आहेत बघा मार्क रुट्टे. WHOचे प्रमुख कोण आहेत? तर गॅब्रियस टेड्रॉइसस गॅब्रेसस हे आहेत बघा WHOचे प्रमुख. पुढचा आहे अँटोनिया कोस्टा, युरोपियन युनियनचे अध्यक्ष आहेत अँटोनिया कोस्टा. नवाफ सलाम हे आहेत आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष नवाफ सलाम. त्यानंतर रॉजर बिनी, तर रॉजर बिनी कोण आहेत? भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाचे म्हणजेच BCCIचे अध्यक्ष आहेत रॉजर बिनी. ICCचे अध्यक्ष कोण बनले आहेत? मागाशीच आपण पहिलं जय शहा बनलेले आहेत. इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? तर एस सोमनाथ किंवा श्रीधर सोमनाथ. समीर व्ही कामत आहेत DRDOचे अध्यक्ष. पुढचा आहे दिनेश कुमार, तर दिनेश कुमार हे विश्वविद्यालय अनुदान आयोगाचे म्हणजेच UGCचे अध्यक्ष बनलेले आहेत. प्रवीण सूद CBIचे अध्यक्ष बनलेले आहेत. त्यानंतर गिरीशचंद्र मुर्मू हे आहेत नियंत्रण आणि महालेखा परीक्षक आहेत. प्रवीण गौंड हे रेल्वे विकास निगम लिमिटेड म्हणजेच RVNLचे अध्यक्ष बनलेले आहेत प्रवीण गौंड. रवी सिन्हा कशाचे अध्यक्ष आहेत? तर रॉचे अध्यक्ष आहेत रवी सिन्हा. पुढचा आहे इक्बाल सिंग लालपुरा, तर हे आहेत राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहेत. पुढचा आहे गौतम गंभीर, तर गौतम गंभीर क्रिकेट पुरुष संघाचे, भारतीय क्रिकेट पुरुष संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत गौतम गंभीर. अगोदर होते राहुल द्रविड. पुढचा आहे भारतीय सेना प्रमुख म्हणजेच CDS कोण आहेत? तर अनिल चौहान दुसरे आहेत, दुसरे. पहिले होते जनरल बिपिन रावत. भूदल प्रमुख कोण आहेत? उपेंद्र द्विवेदी. कितवे आहेत? तर 30वे आहेत. वायुदल प्रमुख कोण आहेत? विवेक राम चौधरी. कितवे आहेत? 27वे आहेत. नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी. कितवे आहेत? 26वे आहेत.
त्यानंतर दलजीत सिंह चौधरी. दलजीत सिंह चौधरी हे बघा SSBचे महासंचालक तसेच BSFचे प्रमुख हा अतिरिक्त कारभार यांच्यावर सोपवण्यात आलेला आहे बघा दलजीत सिंह चौधरी यांच्यावर. पुढचं आहे रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला ह्या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत, रश्मी शुक्ला. अरविंद पनगारिया 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत बघा अरविंद पनगारिया. त्यानंतर जागतिक बँकेचे अध्यक्ष कोण आहेत? अजय बंगा आहेत जागतिक बँकेचे अध्यक्ष. राहुल नवीन कोण आहेत? तर ईडीचे संचालक आहेत राहुल नवीन. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही पद व प्रमुख किंवा निवड जी करण्यात आले मागील 4-5 महिन्यामध्ये, तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.